वाईट वेळ कधी कधी आपल्याला जीवनात असे क्षण येतात की आपल्याला वाटते आता सगळं संपलं, पण असं नाही. या वाईट वेळेतून बाहेर पडायचा मार्ग आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया वाईट वेळ म्हणजे काय आणि त्यातून त्या वेळेतून आपण बाहेर कसे पडू शकतो. वाईट वेळ म्हणजे फक्त दुःख किंवा वाईट परिस्थिती नाही. वाईट वेळ म्हणजे ती वेळ जेव्हा आपल्याला असं वाटतं की सगळं काही गहाळ आहे, सगळं काही आपल्या नियंत्रणाबाहेर आहे. ही परिस्थिती मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक असू शकते, परंतु प्रत्येक वाईट वेळ ही एक चांगला धडा शिकवत असते. वाईट वेळ येताना आपल्याला अनेक प्रकारच्या भावना अनुभवायला मिळतात. कधी कधी दुःख, कधी घुसमट, कधी गोंधळ, कधी नैराश्य. हे सर्व अगदी नैसर्गिक आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला या भावनांना नियंत्रित करणं आणि त्यावर काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता प्रश्न पडला असेल की वाईट वेळेतून बाहेर कसे पडावे. मित्रांनो, वाईट वेळेतून बाहेर पडण्यासाठी काही टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिली, स्वतःला वेळ द्या. आपल्याला वेदना होणं, गोंधळ होणं सामान्य आहे. त्यासाठी आपल्या भावना समजून घ्या आणि स्वतःला शांत ठेवण्यासाठी वेळ द्या. नंबर दोन, कठोर विचारांपासून दूर राहा. आत्मविश्वास, नकारात्मक विचार आपल्याला फसवतात, त्यांना नाकारायला शिका आणि सकारात्मक विचारांच्या दिशेने पळा. नंबर तीन, समर्थ व्यक्तीचा आधार घ्या. कधीकधी आपल्याला एक चांगला मार्गदर्शक, मित्र किंवा कुटुंबातील सदस्य आपल्याला योग्य दिशा देऊ शकतो. नंबर चार, कठीण वेळेत धैर्य ठेवा. जसं चंद्राच्या प्रकाशाखालील काळोख देखील नष्ट होतो, तसं प्रत्येक वाईट वेळ निघून जाते. नंबर पाच, विजयांची दिशा ठरवा. हे लक्षात ठेवा की वाईट वेळ फक्त एक टप्पा आहे. या टप्प्यावरून आपण कसे पुढे जाऊ शकतो हे आपल्यावरच अवलंबून आहे. खरं तर मित्रांनो, वाईट वेळ ही कधीच कायम राहणार नाही. जगातील प्रत्येक मोठा व्यक्ती, प्रत्येक यशस्वी माणूस ह्या वाईट वेळेतून गेला आहे. यापासून शिकला. अशा वेळांमध्ये त्यांनी धैर्य दाखवला. ते वाईट वेळापासून शिकले आणि पुढे गेले. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही ज्या कठीण काळातून आहात तो एक फक्त टप्पा आहे. ह्या वाईट वेळेच्या पार तुम्ही एक नवीन जीवनशक्ती आणि एक नवी दिशा मिळवणार आहात. तर मित्रांनो, जीवनातील प्रत्येक वाईट वेळ एक नवीन शिकण्याची संधी आहे. काळजी करू नका. पुढे जाण्यासाठी तुमचा सामर्थ्य ओळखा. जर तुम्हाला हा व्हिडिओला आवडले असेल तर कृपया लाईक करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.